सर्व शिवसेवक आलेले आहेत का इथे? जय शिवराय सर्वांना.
लाडू बनवतोय
आमचा लाडू बघतोय, एक लाडू बघतोय.
आणि बघा हा दुसरा लाडू इथे.
रव्याचा लाडू आहे.
इतक्या मेहनतीने रांगोळी काढली, पण सीन असं झालं की पाऊस चालू झालाय मेन लक्ष्मीपूजनच्या दिवशी. तर जय शिवराय भावांनो, स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आलेलो, कुठं आलेलो आज?
वसुधा फाउंडेशन.
रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी वृद्धाश्रम.
वृद्धाश्रमला आलेलो आहे आपण, अं, बदलापूरलाच आहे. तर इथं आपण अं, कशासाठी आलोय सांगा, आपण कशासाठी आलोय दिनेश?
जय शिवराय सर्वांना. आज तुम्ही पाहू शकता आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान उल्हासनगर अंबरनाथ महाराष्ट्र सर्कल वांगणी मधून सर्व उपस्थित सर्व शिवसेवक आलेले आहेत इथे वृद्धाश्रममध्ये आज एक दिवस सेवा देण्यासाठी आणि आपुलकीची दिवाळी पहाट करण्यासाठी.
अरे बघा सर्वजण आलेले.
अध्यक्ष साहेब जय शिवराय.
जय शिवराय सगळ्यांना.
आणि तसे कपडे
आणि हे पण आपले युट्यूबर युट्यूबरच आहे.
हे आमचे वांगणीचे टेंबे साहेब
हा, ते दोघं असतात ना पण ब्लॉग मध्ये आहे ना.
कॅमेरामॅन आहे.
हे आपले उल्हासनगरचे युट्यूबर या इथे, त्यांचं पण एक पेज आहे, यांना एक फॉलो करा.
काय नाव काय?
आतिश साळवे.
नाही, युट्यूबला युट्यूबला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा चॅनलला मग.
हा.
अरे भाई तू सांग ना भाई.
माझ्या पण चॅनलला करा, याच्या पण चॅनलला करा. आणि याच्या पण कुठे गेला?
नाही नाही,
नाव सांग ना भाई, चॅनल सबस्क्राईब
आमच्या चॅनलला सबस्क्राईब नका करू. आम्ही व्हिडिओ बनवतोय आमची मेमरी स्टोअर ठेवण्यासाठी, कारण का एक इतर व्हिडिओ येतात डिलीट होतात, युट्यूब वरती ते दीर्घकाळ राहतात.
हा
कोणाला वाटलं कधी आपल्याला वाटलं तर आपण बघतो आपल्या मेमरी.
बघायचं. हा.
पण सबस्क्राईब करू नका, लाईक
नाही नाही, माझ्या याला करा, माझ्या याला करा.
नाही नाही, यांच्या- यांच्या- हा, पंकज भाऊच्या नाही, यांच्या
ह्यांच्या संघटनेचे जे उपक्रम दाखवतात त्या व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा उपक्रमांमध्ये उपक्रम जे असतात त्यामध्ये सहभाग पण घ्या.
हो,
धन्यवाद.
तर चला भेटूया आपण आता मस्त पुढे. बघा आता एक एक प्रोग्राम चालू आहे आता.
तर हे बघा, हे आपले मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही रायगडचा.
बळीराम सावंत.
आणि अं, हे आपले यांना एवढ्या चार पाच केस दिल्या पण यांनी अजून आपल्याला कमिशन दिले भेट दिलेलं नाही अजून.
मॅटर छोटे नका देऊ, मॅटर मोठे द्या, जेणेकरून मलाही कमिशन देता येईल आणि मजाही वाटेल.
हा,
तुम्ही छोट्याशा मॅटर मध्ये जे मला नाही भेटत.
याचा मस्त नाश्ता बिष्टा चालू आहे भाई.
जय शिवराय सर्वांना. तुम्ही आज पाहू शकता वसुधा फाउंडेशन इकडे आपण आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणार आहे आणि अशा पद्धतीने आज पहिलं झाड इथे लागलेलं आहे. असे अजून एक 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 सगळे शिव शिवसेवक एक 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 खड्डे करत आहेत पुढे पुढे आणि आपण एक एक झाड रोप इकडे आज लावून पुढे पुढे चालू कार्यक्रम सुरू ठेवला आहे. धन्यवाद. जय शिवराय.
तर हे बघा, मम्मी, आकांक्षा आणि मायरा पण आलेली आहे, सगळे पप्पा पण आलेले.
वसुधा फाउंडेशनच्या इथे अजून कोणी मागे वगैरे कोण असतील आपले शैलेश दादा वगैरे या बसून घ्या, स्थानापन्न होऊन घ्या.
आता प्रोग्राम स्टार्ट करतोय आपण, आपुलकीची दिवाळी. आता मस्त परफॉर्मन्स पण आहे आता.
सर्व शिवसेवक आलेले आहेत का इथे? जय शिवराय सर्वांना. सालाप्रमाणे यंदाही आपण वसुधा फाउंडेशन रामकृष्ण हरी वृद्धाश्रमच्या इथे आलेलो आहे. आपण आता याच्या पुढे कार्यक्रम करणार आहे एक. त्याच्यापूर्वी श्री गणेशाचं वंदन आणि महाराजांना एक आपण वंदन करूया आणि व्यासपीठावरील सर्वांचे आभार मानतो की त्यांनी आज मला हे मौका दिला, एक संधी दिली की बोलण्यासाठी. खूप खूप धन्यवाद त्यांचा. तर आपण एक गणेशांचं वंदन करूया, जयघोष करून, महाराजांचा एक जयघोष करून कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. सर्वांचा आवाज आला पाहिजे ना इथं जोरात. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया.
सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान आज जो आपल्या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे रामकृष्ण हरी वृद्धाश्रम बदलापूर या ठिकाणी. तर आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान ही सेवाभावी संस्था आहे आणि गेली दहा वर्ष झाली आपण शिवसेवा आणि सामाजिक कार्यात कार्यरत आहोत. सामाजिक कार्य म्हणजे आता आपला हा जो आपण उपक्रम राबवतो दिवाळीच्या दरम्यान दरवर्षी, त्याला आपण आपुलकीची दिवाळी म्हणतो. ह्या उपक्रमाअंतर्गत पण आपले दहा कार्यक्रम हर प्रत्येक वर्षी झालेले आहेत. जर त्यामध्ये वृद्धाश्रम असेल, अंधशाळा असतील, बालवसतिगृह असतील, असं वेगवेगळ्या ठिकाणी आपण कार्यक्रम केलेले आहेत. आणि मला वाटतं सलग हा दुसरा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान चे आमचे जे संस्थापक आहेत श्री मनोज मनोज पवार साहेब, माजी सैनिक आहेत, अध्यक्ष श्री मंगेश मंगेश मोरे साहेब, तर यांच्या मार्गदर्शनाखाली दहा वर्ष ही संघटना कार्यरत करत आहे. आणि म्हणजे आपण सांग सांगू शकतो तिला की न थांबता न दमता अजून आपण शिवसेवा म्हणा असे जे लोकोपयोगी कार्यक्रम आहेत त्यात आपण आयोजन करून ते कार्यक्रम राबवतो. ह्यामध्ये शिवसेवेमध्ये आपलं मेन कार्य आहे गड किल्ले संवर्धन, महाराजांचा इतिहास जनतेपर्यंत पोहोचावा आणि दिवाळी निमित्तचा हा एक कार्यक्रम आहे. शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत, इतर असे वेगवेगळे काळा काळा स्वरूपात म्हणजे वैद्यकीय मदत झाली, कुणाला रक्ताची गरज असेल, ब्लड कॅम्प्स असतील, असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण गेली दहा वर्ष राबवतोय. अजून गायनाचा पण कार्यक्रम आहे. आपल्यामध्ये जे स्वयंसेवक आहेत, आपले सभासद आहेत, ते आपल्याला इथे ते आपलं थोडं मनोरंजन करतील. एक गाण्याचा पण कार्यक्रम.
आपल्यासमोर जे गाणे बोलणार आहेत त्या मावशीचं नाव आहे बायनाबाई शिंदे. हे पण त्यांची वयस्कर आजी आहे, आई आहे, त्यांना त्यांचा सांभाळ करत असतात. तसेच नवरात्रीमध्ये गाण्याचे वगैरे कार्यक्रम असतील तर ते आवर्जून तिथे उपस्थित असतात. तर माझा मान ठेवून त्यांनी आज आपल्या आम्ही रायगड सेवा प्रतिष्ठानमध्ये दोन गाणे बोलण्याला मी विनंती केली, तर ते दोन गाणे आपल्यासमोर सादर करणार आहे.
माझ्या देवीची माळा ग हाय बाई बत्तीस कवड्याची, अगं लई दिवसानं मन हौसानं मी लागले देवीला जायाला. त्या अंबाबाईची माया ग कधी नाही जाणार वाया, येडाबाईची माया ग कधी नाही जाणार वाया.
माझं नाव प्रगती बळीराम सावंत. मी आज इथे एक गीत सादर करणार आहे. माझ्या गीताचे नाव आहे आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवाचं होणार. आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवाचं होणार. आम्ही गड्या डोंगरचं राहणार, चाकर शिवाचे होणार. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवाचे होणार.
तर मारुती साहेब दिसत नाही मला, हातवरती करा, कुठे आहेत? हा हा, हे अतिशय कट्टर शिवसेवक आहेत एकदम, त्यांच्यात एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते न चुकता दर रविवारी, रविवार आणि गुरुवार महाराजांची मूर्ती त्यांना स्वच्छ नाही दिसली ते स्वतः जाऊन तिकडे स्वच्छ करतात. आणि त्यांचा एक निगेटिव्ह पॉईंट आहे की ते म्हणजे त्यांना एक अडचण आहे, त्यांना पायामध्ये त्यांना चालता येत नाही, त्यांना थोडा त्रास आहे बेसिकली, म्हणजे ते बसू शकत नाही, झोपू शकत नाही. पण न चुकता महाराजांची सेवा आणि धाडस करतात की गडकोट किल्ले चढण्यासाठी, पण ते काय काय कारणास्तव काय अटीमुळे ते होत नाहीये, पण होईल लवकरच. आम्ही त्यांना हेलिकॉप्टरने घेऊन जाऊ गडावरती पुढच्या रायगडावर. ज्ञानेश्वरी दिदी महाराजांची गारद घेणार आहे. दीदी रेडी?
ठीक आहे.
माझं नाव ज्ञानेश्वरी दर्शन गारकर. आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवदासनावीधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
हॅपी दिवाळी आजी, हॅपी दिवाळी. आणि आजीला पण हॅपी दिवाळी आजी,
धन्यवाद, धन्यवाद. टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे दीदीसाठी.
हॅपी दिवाळी आजी.
दीदींना हरिभाऊ कडून पन्नास रुपयाचं गिफ्ट आलेलं आहे, ताईंनी स्वीकार करावा. हरिभाऊ तुमच्या हातात.
आजी आता
उपस्थित सर्व आपले शिवसेवक, शिवसेविका, मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. वेळात वेळ काढून तुम्ही आपुलकीच्या दिवाळी दिवाळी इथे आलात आणि तसेच फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण वसुधा फाउंडेशनला यावेळी दहा टेबल आणि एक अल्पहार म्हणून त्यांचा एक दिवाळी पहाट म्हणून एक दिवाळी फराळ आणलेला आहे. तर सर्वांचे खूप खूप आभार आणि तुमचे पण खूप खूप आभार की तुम्ही आम्हाला सेवेचं एक हे समजतात. धन्यवाद. जय श्री
सो गाईज, आता जस्ट आपण आश्रमातून घरी आलेलो आहे. हा, आणि बघा मायरा पण एकदम फ्रेश झालेली आहे. आणि हे बघा पप्पा दमले,
मी पण दमलीच आहे, पण लागलो कामाला.
हा कामाला लागले. तर आता हे बघा काय बोलवते आकाशा, त्या साईडनी हे नाही, इथून ये, इथून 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 इथून.
करंजी बनवते,
हा काय बनवते?
करंजी.
करंजी. आणि काय काय बनवून झाले पण?
तू सांग ना काय काय बनवलं.
तर शंकरपाळे बनवून झालेले, करंजी आता बनते, शेव बनवून झाले, शंकरपाळे दोन्ही बनवून झाले ना,
हम्म. गोड पण आणि अ, जी
खारे खारे आणि गोड शंकरपाळे बनवून झाले. तर हे बघा करंजीच्या आतलं रेडी झालेले. आणि हा करंजीच्या आतलंच आहे ना, मग ते बाहेरचं थोडी.
आतलं
हा आणि हे बघा याच्यात शेव बनवून रेडी आहे आणि याच्यात शंकरपाळे जे मी संपूर्ण चिवडा आहे का?
चिवडा आहे त्याच्यात.
अरे हा सॉरी, चिवडा पण सॉरी, चिवडा पण बनवून रेडी आहे. पापा पापा बोल पापा.
आता तुम्ही बघू शकता मी बेसनचे लाडू बनवणार आहे, पण अगोदर मी शेव बनवून घेतली. मग ह्याला आम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे, मग ह्याचे लाडू बनवणार आहे. आमची काल चकली पण बनवून झाली, मी तुम्हाला चकली दाखवते. हे बघा आमची चकली.
सो गाईज हे बघा आता, हा काय लाडू खायचे का?
पप्पा गोल गोल आहे लाडू सारखा.
हा तर हे बघा आता इथं मस्त की लाडू बनवतोय.
पिवळा लाडू. आमचा लाडू बघतोय, एक लाडू बघतोय.
आणि बघा हा दुसरा लाडू इथे.
रव्याचा रव्याचा लाडू आहे.
रव्याचा लाडू.
मायरा हे घे लाडू
रामाचे लाडू कसे मोठे मोठे दे तिला.
खायला तिकडे थांब ना बाबा. मायरा. सो गाईज हे बघा, काल सगळं फराळाचं बनवून झालेलं आणि आज इथं आता रांगोळी रांगोळी बनवतात ते. आणि मायरा आता जे झोपेतून उठली, तर आज आहे लक्ष्मीपूजन. झाले का रेडी तुम्ही? हा,
राम राम
तर हे बघा, आज आहे लक्ष्मीपूजन.
राम राम.
तर आता हे बघा, हे इथं पण मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे आणि हे पण बघा, इथं पण मम्मीने डेकोरेट केलेलं आहे इथं.
दिवाळी शुभेच्छा, दिवाळी शुभेच्छा तुम्हाला. हो हो, चला.
आणि आता सगळी रेडी बिडी होऊन मस्तपैकी नंतर फोटोशूट करू.
बरं बरं बरं, चालेल.
नंतर आपण खाली खाली कुठे जायचं?
हो हो हो.
फटाके फोडायला जाऊ, फटाके फोडायला, फटाके फोडायला. सो काय आता सीन असं झालेला आहे की रांगोळी विंगोळी तुम्हाला दाखवलीच होती मी आणि आकांक्षा आता सीन सांगणार नेमकी सीन काय झालाय.
मी नाही सांगणार.
नाही नाही सांग सांग. इतक्या मेहनतीने रांगोळी काढली, पण सीन असं झालं की पाऊस चालू झालाय मेन लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आता वाजलेले आहे किती, साडेसहा वाजले असेल. आणि सीन काय झाला, रांगोळी काढून झाली, जस्ट रेडीच होत होतो आम्ही, म्हटलं आता रेडी होऊ, आणि एवढ्या जोरात हवा आली की डायरेक्ट दरवाजा जो सेफ्टी डोर होता डायरेक्ट बंद झाला, बंद झाला.
एवढा जोराचा वारा आला.
आणि मग काय झालं आकांक्षा, मग काय झालं,
काय सगळे
मग आकांक्षाची पुरी मेहनत कुठे गेली? पाण्यात गेली. हा, एवढं हे केलं.
रांगोळी ना,
हा, आणि हे बघा, हिचे केस बघू शकता, एवढी मेहनत करत होते हे बघा की अजून हे बघ केस अजून बनवायचे बाकीच आहे.
रांगोळी अरे केस अजून ते मी घरात तयार केली ती तशी आहे.
आणि हे बघा मायरा, हे बघा मायरा इथं खेळते आणि इथं रांगोळी काढलेली, रांगोळी आता सगळी गेली आणि त्यात लाईट पण गेलेली.
ठीक आहे, सगळी गेली.
आता हे बघा वाजलेले आहे साडेसहा.
घरात आहे ना, घरात आहे ना त्या
आता ही रांगोळी ही आपण आता बाहेर ठेवू तिथं.
मला काम करू जाऊ.
तर बघा आता पुढे साडेसहा वाजलेले.
जय देव रत्न खचित कोरा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुमकुमेश्वरा
सो गाईज लक्ष्मीपूजन झालेलं आहे बघू शकता. आणि हा धनुदादा पण आलेला, ते सांगायचे विसरलेलो, धनुदादा पण आलेला. तर आत्ताच लक्ष्मीपूजन झालेलं आहे. आता वाजलेले सव्वा आठ.
लावलाय.
हा आणि
मागच्या वर्षी मागच्या वर्षी अगं मागच्या वर्षी छोटू गेला.
मागच्या मागच्या वर्षी कशाला का, आत्ताच उद्यापासून जॉईनिंग आहे, एम एस एफ मध्ये लागलेला आहे.
अरे मागच्या वर्षी छोटू गेला होता दिवाळी झाल्यानंतर.
हा, मागच्या वर्षी छोटे गेला होता, तो ब्लॉग तर बघितला असेल.
जे- हा.
तर आता दोनदा आपण लागलेला आहे एम एस एफ मध्ये अंधेरीला.
जॉईनिंग.
हा, उद्यापासून जॉईनिंग आहे. आणि तुम्ही याच्यात तर बघितलं असेल की वर्दी पण वर्दीची पण पूजा झालेली आहे दोघांच्या. हा, तुला काय बोलायचंय?
रक्षक आहेत ते, रक्षक.
तुला काय बोलायचं सांग पहिले.
तुला काय बोलायचंय?
आम्हाला सांग ना, तुला काय बोलायचं?
म- मला काय नाही बोलायचं, तुला काय बोलायचंय?
झालं आमचं.